नमस्कार, मी Atish Gaikwad, माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही विशेष टायटल वाचत असेल की रायगडमध्ये महायुती जी आहे ती सध्या तुटलेली आहे. Atish Gaikwad यांचं भविष्य खरं ठरलेलं आहे आणि सुनील तटकरे यांनी शिवसेना शिंदे गटाच्या प्रस्तावाला ज्या एकोणसाठ जागा होत्या त्या एकोणसाठ भागिले सात आमदार अशा आठ आठ जागा प्रत्येक पक्षाला मिळतील असा प्रस्ताव दिला होता. परंतु मित्रांनो, तसं काही झालं नाही. कर्जतमध्ये मित्रांनो काल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांनी ज्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत त्या एकत्र लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि मित्रांनो, खऱ्या अर्थाने इथे महायुती ही तुटलेली आहे. आता ह्याच्या पुढे प्रत्येक मतदारसंघामध्ये आपल्याला अशाच पद्धतीच्या युत्या आघाड्या पाहायला मिळतील. याच्यामध्ये पहिल्यांदा कर्जत तालुका आलेला आहे, त्याच्यानंतर अलिबाग तालुका येईल, त्याच्यानंतर रोहा येईल, त्याच्यानंतर महाड येईल आणि प्रत्येक तालुक्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या युत्या आघाड्या पाहायला मिळणार आहे. तर अशा पद्धतीची नवीन गणित आता जुळायला सुरुवात झालेली आहे. शिंदे गटाचे आमदार, तिन्ही आमदार यांनी सुनील तटकरे यांच्यावर मागील काही महिने जे जोरदार टीकांचे अस्त्र सोडलेले आहेत त्या अस्त्राला कुठेही न जुमानता तटकरे यांनी महायुतीतून फारकत घेतलेली आहे. आणि मित्रांनो, तुम्ही जर पाहिलं तर कर्जत हा मतदारसंघ आहे हा मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये येतो. जर आपण पाहायला गेलं तर सुनील तटकरे हे दक्षिण रायगड म्हणजे पेणपासून त्यांचा मतदार हा मतदारसंघ सुरू होतो आणि नंतर तिकडे रत्नागिरीला संपतो. आता आपल्याला दक्षिण रायगडमध्ये जो पेण मतदारसंघ आहे तिथून कशा पद्धतीने हे तीन मतदारसंघ आहेत, पेण, अलिबाग आणि महाड, इथे युती आघाड्या आपल्याला पाहायला मिळतात. हे आपल्याला एकदा आता भविष्यात त्याची वाट पाहावी लागणार आहे. खऱ्या अर्थाने कर्जतमध्ये जी युती झाली, शिवसेना उद्धव ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि राष्ट्रवादी, हे मित्रांनो का झाले असेल? कारण की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा खरा प्रतिस्पर्धी पक्ष आहे भाजप आणि शिंदे गट. त्याच्यामुळं राष्ट्रवादीचे जे नेते आहेत हे कधीही कुठेही चौकटीत व्यवस्थित बसतात. तटकरे यांचे सर्वांचे चांगले संबंध आहेत, तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. त्याच्यामुळे शिंदे गटाला आणि भाजपला कुठेतरी बाजूला ठेवा असं एकंदरीत त्यांचं मत असेल. त्याच्यामुळे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कर्जतचे नेते आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते यांनी एकत्रित येऊन ही घोषणा काल कर्जतमध्ये केलेली आहे.
मित्रांनो, काही राष्ट्रवादीचे नेते मला म्हणत होते की महायुती होईल आणि होणारच. सुनील तटकरे हे अमित शहा यांना सांगून महायुती हे बाकीचे जे कोण आहेत आमदार यांना करायला लावतील, तसं काही होणार नाही असं त्यांना मी वारंवार सांगत गेलो होतं, पण माझ्यावर त्यांनी विश्वास ठेवला नाही. आज खऱ्या अर्थाने त्यांच्यासमोर हा पुरावाच मी इथं दाखल केलेला आहे. येणाऱ्या कार्यकालामध्ये अशाच पद्धतीच्या युती आघाड्या अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकतात. त्याच्यामुळे आता शिंदे गटाची मित्रांनो पूर्णपणे इथे गोची निर्माण झालेली आहे. त्यांना वाटत होतं की सुनील तटकरे कुठेतरी एक पाऊल मागे येतील, परंतु त्यांनी तसं अजिबात केलं नाही. ते सुनील तटकरे एकदम धडाडीने कामाला लागलेले आहेत. आता येणाऱ्या कार्यकालामध्ये सुनील तटकरे यांनी युती आघाडीचं गणित सर्वात पहिल्यांदा महायुती तोडून सर्वात पहिल्यांदा ते समोर आले आणि आम्ही महायुती करणार नाही, आम्ही महायुती करणार नाही असे शिंदे गटाचे आमदार छातीठोकपणे सांगत होते. त्यांनी अजूनपर्यंत आम्ही कुठल्या पक्षाच्या माध्यमातून युतीतून लढू की स्वतंत्र लढू अजिबात घोषणा केलेली नाहीये. मला वाटतंय कर्जतमध्ये जागा वाटपही त्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तिथे झालेला आहे, त्यांच्यामध्ये एकमत झालेलं आहे. परंतु इथे बाकीच्या मतदारसंघामध्ये अजून नक्की काय होईल हे अजिबात कोणाला माहिती आहे माहिती नाही आहे. त्याच्यामुळे सुनील तटकरे काय करतात की आपणच पहिल्यांदा काहीतरी करू, आपल्याच पायाजवळ सर्व भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी वाले यायला पाहिजे असं शिवसेना शिंदे गटाच्या आमदारांना वाटत होतं. परंतु मित्रांनो तसं काही झालेलं नाही आहे. शिवसेना शिवसेना शिंदे गटाला सुनील तटकरे यांनी बाजूला केलेला आहे. येणाऱ्या कार्यकालामध्ये कशा पद्धतीने युती आघाड्या होतील हे आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे. मी पुन्हा सांगतो की ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतात, त्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात. याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर रायगड जिल्हा रायगड जिल्ह्यामध्ये सात जिल्हा परिषद सात आमदारकीचे मतदारसंघ आहेत आणि त्याच्यामध्ये मित्रांनो जास्त चेहरे नसतात. परंतु रायगड जिल्हा परिषदेच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये एकोणसाठ जागा आहेत आणि विचार करा किती त्या जागांसाठी एकशे वीस तर मला वाटतं प्रतिस्पर्धी एकमेकांचे परत अपक्ष असे किती कार्यकर्ते असतात. त्याच्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. जरी राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये सर्व पक्षांची सत्ता एक एकत्र असली तरी सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका असतात मित्रांनो, त्याच्यामध्ये अशा पद्धतीच्या सहसा जरी राज्यात एकत्र पक्ष असले तरी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये युत्या आघाड्या होत नाही. त्याचं हे उत्तम उदाहरण तुमच्या डोळ्यासमोर आलेलं आहे. सुधाकर खारे आणि महेंद्र थोरवे यांची दुश्मनी आपल्याला जगजाहीर आहे माहीत होतं आणि खऱ्या अर्थाने महायुतीची जी तुटली त्याची सुरुवातच सुधाकर खारे यांच्या कर्जत मतदारसंघातून झालेली आहे. येणाऱ्या कार्यकालामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये घटक पक्ष असणार नाहीये, हे आता इथे उघड उघड झालेलं आहे. त्याच्यामुळे अलिबाग मोठं मतदारसंघामध्ये सध्या दहा जागा येतात. या दहा जागामध्ये काय आपल्याला पाहायला मिळतंय की या मतदारसंघामध्ये सुद्धा राष्ट्रवादी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष अशी युती पाहायला मिळते. हे सुद्धा पाहणं अगत्याचं ठरणार आहे. महायुती तुटली मित्रांनो, त्याच्यासाठीच हा व्हिडिओ बनवला, त्याच्यामध्ये दुसरं काही सांगायचं नाही आहे. शिवसेना शिंदे गटाचे आमदार ओरडून ओरडून बोलत होते की आठ आठ जागाचा फॉर्म्युला अयोग्य आहे. आता तटकरे यांनी त्यांच्या स्वप्नावर पाणी फिरलेलं आहे. त्या त्याच्यामुळे शिंदे गटाच्या आमदारांनी सुद्धा आता लवकरात लवकर आपल्या युती आघाड्यांचं गणित स्पष्ट करायला पाहिजे. ते हे गणित स्पष्ट करतात की नाही हे पाहण्यासाठी मला वाटते जोपर्यंत आचारसंहिता लागत नाही तोपर्यंत आपल्याला थांबावं लागणार आहे. तुर्तास इथेच थांबतो. जर कामाला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.